नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. सगळीकडे कडक थंडी पडली आणि थंडीमध्ये अंड्यांचं सेवन करणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. डॉक्टर सुद्धा हिवाळ्यामध्ये अंड्यांचं सेवन करण्याचा सल्ला देतात आणि एवढ्या प्रमाणात अंड्यांचं सेवन करायचं असेल तर मग अंड्यांपासून तयार होणारे वेगवेगळे पदार्थही करायला हवेत आणि अंड्यांपासून वेगवेगळ्या रेसिपी करणं अगदी सहज, सोपं आणि सोयीस्कर असतं. शिवाय त्या डिशेस पटकनही होतात. अंड्यांपासून ऑमलेट, भुर्जी, अंडा करी या डिशेस तर आपण वरचेवर करतच असतो, परंतु आज आपण अंड्यांपासून तयार होणारी अगदी वेगळी डिश पाहणार आहोत. आज आपण पाहतोय मसाला एग फ्राय. करायला अतिशय सोपा आणि घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या पदार्थांपासून ही डिश अगदी पटकन तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, मसाला एग फ्राय.
एग मसाला फ्राय बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 4 अंडी, 6 मोठे कांदे बारीक चिरलेले, 3 मोठे लालबुंद टोमॅटो बारीक चिरलेले, मूठभर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर लागेल.
आता पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे. पॅन गरम झालं की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि आता आपल्याला हा कांदा मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे लाल रंग येईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. म्हणजे आपला कांदा परतता परतता त्याचं प्रमाण निम्मं व्हायला हवं इतपत आपल्याला हा कांदा परतत राहायचा आहे. आणि हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला शक्य होईल तितके बारीक चिरून घ्यायचे. एवढ्या प्रमाणापासून आपले 4 मसाला एग फ्राय होणार आहेत. जर तुम्हाला 4पेक्षा जास्त करायचे असतील तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आणखीन जास्त घ्यावं लागणार आहे. हे पहा, आपला कांदा अगदी लाल रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि फक्त आपल्याला हा 2च मिनटं कांद्यामध्ये व्यवस्थित मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे. म्हणजे हे पहा, परतताना त्यातून धूर बाहेर यायला हवा, म्हणजे आपण अंडा भुर्जीच्या गाडीवर जसं बघतो ना अगदी त्याप्रमाणे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स झालेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनटं याला एक दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे आपला टोमॅटो मऊ पडेल आणि शिजेल. 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आता हे सर्व मिश्रण आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरनं स्मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण व्यवस्थित स्मॅश झालं. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून रंगाची लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून चिकन मसाला पावडर घालायची आहे. आणि टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला यामध्ये 1 टीस्पून साखर घालायची आहे. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चिकन मसाला पावडर उपलब्ध नसेल तर 1 टीस्पून गरम मसाला पावडर घातली तरी काहीच हरकत नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये साखर आवर्जून घालायची आहे.
यामुळे या मसाल्याला खूप वेगळी अशी कॅरमेलसारखी छान चव येते.
सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आपण 4 मसाला एग फ्राय करणार आहोत, त्यामुळे आता आपल्याला या मिश्रणाचे 4 एकसारखे भाग करून घ्यायचे आहेत.
हे पहा, आपल्या मसाल्याचे 4 एकसारखे भाग करून झालेले आहेत. आता चमच्याच्या सहाय्याने मध्यभागी या मसाल्यांना थोडीशी अशा पद्धतीने जागा करून घ्यायची आहे.
आणि आता एक एक अंड फोडून आपल्याला प्रत्येक मसाल्याच्या जागी मध्यभागी हळुवारपणे ठेवून द्यायचं आहे.
प्रत्येक भागावर आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ, चिमूटभर चिकन मसाला पावडर घालायची.
थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा यावर पेरायची आहे. मसाल्याच्या मध्यभागी आपला फक्त पिवळा बलक राहणार आहे, बाकीचा जो अंड्याचा पांढरा भाग असतो ना तो सर्व पॅनभर पसरणारच आहे, तो तसाच पसरू द्यायचा. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं एक दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. हे पहा, 10 मिनिटांनी आपली अंडी शिजलेली आहेत. आपला फक्त पिवळा जो बलक असतो ना तो पूर्ण शिजलेला नसणार आहे, तो थोडासा अर्धवट कच्चाच असणार आहे.
तुम्हाला जर पूर्ण शिजवून घ्यायचा असेल तर आणखीन 5 मिनिटं दरदरून एक वाफ काढा. चारही अंडी आता एकमेकांना चिकटलेली आहेत. उलटण्याच्या सहाय्यानं त्यांना अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे, त्यांचे 4 भाग करून घ्यायचे.
आणि हे पहा, आता एका वाटीच्या किंवा डब्याच्या सहाय्यानं आपल्याला याचे 4 भाग कट करून घ्यायचे.
मला यांना गोल आकार द्यायचा आहे म्हणून मी गोल वाटीच्या सहाय्यानं कट करतोय. तुम्हाला जर तसंच ठेवायचं असेल तर त्रिकोणी भाग तयार होतील, तुम्ही तसंही ठेवू शकता.
आपला एग मसाला फ्राय तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेले एग मसाला फ्राय आपण एका प्लेटमध्ये सर्व करायचे.
त्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे.
सर्व करून झाल्यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा आहे
आणि कट करून झाल्यानंतर पॅनमध्ये जो एग मसाला उरला आहे ना
तो मंद आचेवर उलटण्याच्या साहाय्यानं आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, अगदी अंडा भुर्जीसारखा. त्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा पेरायची आहे आणि तयार झालेली एग मसाला फ्राय भुर्जीसुद्धा आपल्याला एका छोट्याशा प्लेटमध्ये सर्व करायची आहे. म्हणजे झाल्या की नाही आपल्या 2 डिश तयार.
तुम्हीसुद्धा हा चमचमीत मसालेदार एग मसाला फ्राय करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा,
ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.